नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मुलांसाठी खास असा आलू पराठा तयार करूया, मस्तपैकी नाश्ता, म्हणजे मुलं बाहेरचं खाणंसुद्धा विसरून जातील. तर आलू पराठ्यासाठी बघा इथे आपण ओली मिरची, आलं आणि लसूण ह्याला थोडंसं दरदरं म्हणजे जाडसर असं वाटून घेऊया. तर इथे बघा मी जाडसर वाटून घेते हे. त्याच्यानंतर थोडंसं पीठ मळून घेते मी, जसं चपातीला मळतो तसंच मळून घेतले मी, जादा काही त्याच्यात टाकत बसले नाही मी. थोडासा रवा टाकला तरीसुद्धा चालेल आणि असं साधं सिंपल चपातीला आपण मळतो तसं मळलं तरीसुद्धा चालेल. तर थोडंसं पीठ मळून घेतले मी इथे बघा. आपण झटपट असा आलू पराठा तयार करूया. तर इथे पहिलं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी असं व्यवस्थित पीठ मळून घेतलं आहे. आपलं पीठ मळून झाले, थोडा वेळ आपण ठेवूया आणि त्यानंतर बॅटर लागणार आहे आतमध्ये जे आपल्याला स्टॉक तो तयार करूया. तर मी बटाटा ना हा किसनीवर किसून घेतलाय, पण जर तुम्हाला पराठा करायचा असेल तर तुम्ही किसनीवर नको किसू. तर इथे बघा आपण थोडासा चाट मसाला टाकलाय, आमचूर पावडर टाकली आहे आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलंय, थोडासा गरम मसाला टाकलाय, थोडीशी धना पावडर टाकली आहे, जिरा पावडर टाकली आहे आपण, त्यानंतर लाल तिखट टाकले त्याच्यामध्ये. हे बघा थोडंसं मला कमी वाटलेलं म्हणून मी जरा गरम मसाला वाढवला आहे त्याच्यामध्ये. तर इथे कांदा टाकतोय आपण, आलं लसूणची पेस्ट टाकतोय आणि कोथिंबीर टाकतोय. जर तुमच्याकडे कस्तुरी मेथी असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकली नाही आहे याच्यामध्ये. आणि सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी बोलले ना तुम्हाला किसनीवर बटाटा किसू नका, नाहीतर मग काय होतं खूपच स्मॅश होतो तो. त्याच्यापेक्षा स्मॅशरने किंवा हाताने स्मॅश केला ना तर खूप चांगला असं मला वाटलं. मग माझ्याकडून जी चूक झाली ती तुम्ही करू नका. तर इथे बघा आपण असे गोळे करून घेतलेत. पीठ छान असं आपलं मळून झालेलं आहे चपातीचं, त्याच्यात आता आपण टाकूया, कारण नाश्त्याला असं मुलं आता सुट्टीची घरी असतात ना, काहीतरी करून दिलं बाहेरचं आणण्यापेक्षा, कारण आजकाल बाहेरच्या पदार्थांमध्ये भेसळ पण भरपूर होते, तर त्याच्यापेक्षा थोडंसं कष्ट घेऊन घरच्या घरीच काहीतरी बनवून द्यायचं, मुलं पण आवडीने खातात. तर इथे बघा मी व्यवस्थित असं वाटी तयार केली आणि ह्या वाटीचं तोंड मोदक आपण जसे तळायचे करतो तसं बंद केलं. तर असं व्यवस्थित बंद करून घ्यायचं आणि आता आपण ह्यांना लाटून घेऊया.
तर छान असे पराठे होतात एकदम खुसखुशीत. तर मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तर पहिलं आधी आपण असं पसरून घ्यायचं सगळीकडे, आतमध्ये जी भाजी भरली आहे, जो स्टॉक भरला आहे तो, म्हणजे मग कडेकडेला पण तो व्यवस्थित जातो आणि नंतर लाटायला घ्यायचं. तर आता पराठा आहे, आपण पातळ नाही लाटणार आहोत त्याला, पराठा जाडच असतो आणि तसंही बॅटर आहे आतमध्ये भरपूर, तर त्याच्यामुळे थोडासा जाडसर असा लाटून घेऊया आपण आणि त्यानंतर भाजायला घेऊया. तर इथे मी दोन तीन पराठे एकदम लाटून घेतलेत असेच. तवा आपला गरम झाला आहे बघा, तर थोडंसं चिटकून आहे, लोखंडी तवा आहे ना, तर कधी कधी लोखंडी तवा पटकन पकडतो, चपाती असो भाकरी असो त्याला, म्हणून थोडंसं तेल टाकून घेतलं किंवा सुखं पीठ टाकायचं, म्हणजे मग पटकन पकडत नाही तवा. आपण काय टाकू चपातीला किंवा आता जो आपण पराठा टाकलाय त्याला सुद्धा, नाही तर मग झटकन करपण्याची शक्यता असते. तर मी सगळे पराठे असे करून घेतले आहेत, खूप छान पराठे झालेले आहेत चवीला. तर इथे बघा आपण चांगला असा एका साईडने पहिला त्याला भाजून घेतलाय, दुसऱ्या साईडला ढवळाढवळ जास्त करायची नाही, नाहीतर मग काय होतं आपल्या हातातला जो काविलता असतो तो लागतो. मी थोडंसं आधी पहिलं भाजून घ्यायचं त्याला आणि नंतर मग काय ती ढवळाढवळ करायची. तर इथे बघा मी सगळ्या किनारा वगैरे थोड्याशा दाबून घेतल्या त्याच्या, आणि मी इथे माझ्याकडे बटर होतं ते लावलं आहे, तुम्ही काही तूप तेल काय असेल ते लावू शकता. तर थोडंसं बटर लावून घेतलं मी. तर पराठा बघा किती छान फुगला आहे तो, आणि असे सगळे पराठे माझे मस्तपैकी टम्म फुगलेले आहेत आणि चवीला सुद्धा अप्रतिम बनलेले आहेत. आणि मी पुरणपोळ्या असू दे पराठा असू दे थोडासा करपूसच भाजते, कारण चपात्यासुद्धा आम्हाला कडक झाल्या चालतील पण करपूस पाहिजेत, त्याच्यामुळे नेहमी चपाती असू दे पराठा असू दे थोडासा करपूस भाजून घेते, म्हणजे चवीलाही छान लागतो तो. तर त्याच्यावर आपण दही आणि थोडासा सॉस घेतला आहे बघा. इथे असे आपले पराठे.